सर्वसामान्यांचा बुलंदाबा तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज आपले स्वागत मंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळी काही पदं मिळाली आम्हाला पण आमच्याकरता काम करणारे जे कार्यकर्ते त्यांची निवडणूक एकतर चार वर्ष निवडणुका झाल्या नाही जास्त एक दोन हजार बावीस ला व्हायला पाहिजे होता त्या दोन हजार सव्वीस मध्ये आता होत आहेत नवीन कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्याला संधी मिळावी बऱ्याच जणांनी आणि त्याच्यात खूप जणांना फार त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागले की आता निवडणुका लागतील म्हणून कुणी कुणी प्रयत्न केले परत पण निवडणुका पुढे गेल्या असं करत करत या जरा सगळ्यांना म्हणजे जे, -जे इच्छुक उमेदवार होते त्यांना जरा त्रासच झालेला ही गोष्ट खरी आहे पण आता खऱ्या अर्थाने निवडणुका लागल्या आणि ह्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद तालुका पंचायतीचा सुप्रीम कोर्टाने तो निकाल दिलेला आहे की पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण पाहिजे त्याच्यात विशेषतः आपल्या विदर्भातल्या नंतर मराठवाड्यातल्या दोन आणि विदर्भातल्या बहुतांशी आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या काही अशा ह्या निवडणुका पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण आणतील निवडणूक आयोग त्यांना सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत आज विधान केलं की पुण्यात राष्ट्रवादीला एकत्र करून शेवटी राज्याचे ते प्रमुख आहेत त्यांनी त्यांना जे योग्य वाटत ते स्टेटमेंट त्यांनी केलेलं त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मला त्यांनी काय सांगितलं ते माहिती नाही परंतु ते त्यांनी सांगितलं याचा अर्थ चर्चा होऊनच झालेला असेल म्हणूनच ते बोलले असे कार्यक्रम संपल्या संपल्या मी टीव्ही पण बघितला नाही किंवा काही व्हायला माहित नाही मुख्यमंत्र्यांनी काय स्टेटमेंट केलं मी तर तुम्हाला म्हणतोय की मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट जे झालेलं आहे ते, ते निश्चितपणे आम्ही अनेकदा एकत्र बसतो चर्चा करतो त्याच अनुषंगाने त्यांनी केलं असेल काय रणनीती असणार त्या संदर्भामध्ये रणनीती निवडणुका लढवायची असतात था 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 अरे बाबा अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये आम्ही एकत्र लढणार नाही असं ते म्हणत ठीक आहे बरोबर लढतो राष्ट्रवादीची युती राष्ट्रवादी आता निवडणूक जाहीर झाली तुला काय जरा कळ तुळ काय पेशन्सचे पेशन्स ठेव त्यामध्ये ऐक ना आता चार वाजता का पाच वाजता डिग्गेअरी आलंय आता सगळीकडे त्याचा बोवाटा झालेला आहे आता बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करतायत आणि वेगवेगळे पक्ष कसे प्रभात स्ट्रॉंग होतील अशा प्रकारचा प्रयत्न करतायत आता ते आम्ही काय केलं मागे पंधरा वर्ष लोक महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना आम्ही आणि काय करायचो किंवा आमच्या मित्र पक्ष एका पक्ष होता तेव्हा किंवा इतर आर पी आय आठवडे साहेब तेव्हा आमच्याबरोबर काही काळाच होते तर त्या काळामध्ये आम्ही स्थानिक जी काही जिल्हा असेल किंवा कॉर्पोरेशनला स्थानिक ते शहर असेल तिथल्या जिल्हाध्यक्षांना आणि तिथले जे काही आजी माजी पदाधिकारी आमदार खासदार तो अधिकार द्यायचो की तिथली एक राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे निर्णय घ्या आणि तशा पद्धतीनं ते निर्णय घ्यायचे आणि निवडणुका व्हायच्या मायुरीमध्ये एकमेकांना घेतले जाते शिवसेनेचे पदाधिकारी घेतले जातात भाजप शिवसेनेचे पदाधिकारी घेते आज देवेंद्र फडणवीस बोलताना असं म्हणाले की शिंदे आणि आमच्यामध्ये असं ठरले की एकमेकांचे पदाधिकारी पक्षामध्ये घ्यायचं नाही मात्र तुमच्या पक्षाबद्दल ते काय का बोललेले नाहीत आगामी काळामध्ये तुमच्या पक्षातले नेते पदाधिकारी सुद्धा घेण्यासाठी त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेलं आहे असं त म्हणलं मी त्या मी मध्ये त्यांच्याशी बोलीन की बाबा असं पत्रकार मित्र विचारत होते कारण माझं त्यांचं बोलणं काल आम्ही दोघे जण नागपूरून येताना त्याच्या संदर्भामध्ये काही बोलणं झालेलं आहे कारण त्यांनी काय बोलावं तुमच्या समोर हा त्यांचा सर्वस्वी अधिकार आहे पण तुम्ही आता हे मला प्रश्नच विचारताय तर त्याच्याबद्दल पत्रकार मित्रांनी पुण्याच्या असं विचारला साहेबांचं नाव घेतलं माझं नाव घेतलं नाही त्याच्यामुळं त्यांना बातमी त्याच्यातनं होऊ शकते किंवा तुमच्या पुण्याच्या सूत्रांच्या माहितीनुसार अरे पण ते तसं बोलले परंतु तुम्ही त्याचा अर्थ मराठी भाषेचा कसा अर्थ काढावा तसा काय तुम्हाला शिंदेचं नाव घेतलं तुमचं घेतलं त्याच्यामुळे मी कधी विचारतो ना बाबा विचार शिवसेना असणार तुम्ही इतर पक्षांशी घेणार आहात का अजून मी ठरवलेलं नाहीये योग्य निर्णय घेत उमेदवारी अर्ज भरायच्या आधीपर्यंत राजकारण फार चांगलं कळतं बोला पिंपरी जींच्यावरचं राजकारण फार चांगलं कळतं दुसऱ्यांचा फायदा होऊ नये म्हणून आम्हाला वेगळं लढायचं मुख्यमंत्र्यांनी <laughs> सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी विचारपूर्वक उत्तर दिलेलं त्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिकांनी सांभाळलेली तुम्ही अनेक पत्रकार तुम्ही पत्रकार पण नव्हता तुम्ही विद्यार्थी होता आणि त्याच्यातनं त्यावेळेस त्या शहराचा कसा सर्वांगीण विकास केला हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे परंतु दुर्दैवाने माझ्यातलेच बरेच जण दोन हजार सतराला बाजूला गेले आणि त्यामुळे तिथं भाजपच महानगरपालिका आणि आपण काही पण तुमचं काम आम्ही बघत होतो म्हणजे अनेकदा पिंपरी मध्ये तुमचं नाव घेतलं जायचं आता पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढू आता तुम्ही त्यांना नाही सांगणार मला सांग पिंपरी चिंचवडचे त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की आम्ही दोघे एकत्र लढू अरे मी मगाशी काय तुम्हाला सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीमध्ये साधारण त्या त्या जिल्ह्यावर अधिकार द्यायचो आता जिल्ह्यात कोण कोण काय काय ठरवत आहे ते माझ्या माझ्याकडे माहिती येईलच नावर कुठे अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या ते सांगू का स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुम्हाला मला जो सुसंस्कृतपणा शिकवला आणि राजकारणामध्ये सत्ताधारी विरोधक हे चालत असत परंतु पातळी कुठली ठेवायची असते याच भाग सर्वच राजकीय पक्षांनी ठेवलं पाहिजे वास्तविक आज देशाचे ते पंतप्रधान आहेत देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल अशा प्रकारचे अतिशय ही विकृतीच म्हणावी लागेल विकृत भाषा वापरायची विकृतपणा दाखवायचा हे काही बरोबर नाहीये ही आपल्या भारताची संस्कृती नाही ही आपल्या भारताची परंपरा नाहीये वास्तविक त्यांनी हे जे कोणी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल ताबडतोब त्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं पाहिजे त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि अशा वक्तव्याशी आम्ही अजिबात सहमत नाहीये शेवटी हे देशाचे एकशे चाळीस कोटी जनतेचे पंतप्रधान आहेत त्यांचा आदर आपल्या <laughs> सगळ्यांनी महापालिकेत अनेक ठिकाणी मुंबई असेल पुणे असेल दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महायुतीला तोटा होईल असं बोललं जाते तुम्हाला वाटतं महायुतीला <स्थाथ> तोटा होईल जाते जर दोन्ही ठाकरे नुकसान <स्थाथ> होईल कोणी एकत्र आलं आणि कोणी विभक्त राहिलं तरी शेवटी जनतेच्या मनात जे असतं ते घडत असत जनता जनार्दन हे सर्वस्व आहे ते ठरवतात कुणाचं बटन दावायचं कुणाला निवडून आणायचं काय होत मी अलीकडे एक बघितलं की निवडून एखादा पक्ष आला आणि त्यांना योग्य वाटलं तर ते म्हणतात की हे चांगलंय काय तुमचं ईव्हीएम चांगलंय अरे काय ईव्हीएम चांगलं आहे अशा पद्धतीनं काहीतरी ते बोलतात आणि जर नाही म्हटलं तर पराभूत झाले की म्हणायचं ईव्हीएम वर दोष ढकलायचा हे पण बरोबर नाही कारण तुम्ही बघा ना महायुतीला आम्हाला लोकसभेला एकतीस जागा आमच्या पराभूत झाल्या अवघ्या सतरा जागा आल्या त्यावेळेस त्यांना सगळ्यांना ईव्हीएम चांगलं वाटलं आम्ही ईव्हीएम बद्दल काही बोललो नाही कारण तो जनतेने दिलेला कौल होता परंतु तोच लाडक्या बहिणींच्या निर्णयामुळं आणि शेतकऱ्यांच्या निर्णयामुळं बदल झाला पाच महिन्यांनी केलं की सीव्हीएम ला दोष द्यायला सुरुवात केली पण एक गोष्ट मी मान्य करीन काही काही ठिकाणी दुबार नावं तिबार नाम नावं किंवा एका मतदारसंघातली नावं दुसऱ्या भागात अशा गोष्टी झाल्या आणि त्याचा अनुभव सगळ्यांनीच घेतला म्हणजे ह्याच्याबद्दल मी रवींद्र चव्हाण साहेबांचं पण स्टेटमेंट ऐकलं माझ्याकड पण बऱ्याच तक्रारी आल्या मी पण माझ्याकडे तक्रार आल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचो की तपासून घ्या किंवा मायाकडे का पण काही असे पुरावे दाखवले गेले तोच पण तीन ठिकाणी तीन नाव उगीच किर असा बदल अशाही पद्धतीनं झाल्या आमचं म्हणणं की असं ज्यावेळेस होत त्यावेळेस याद्या बनवणाऱ्या अधिकाऱ्यांनी आणि निवडणूक आयोगाने त्या पूर्णपणे पारदर्शक कशा राहतील त्याच्यामध्ये कधी कधी समजा एखादा एरिया मला मतदान करणारा नसेल तर तो अख्खाच्या अख्खा उचलतात तरी शेजारी देतात टाकून आणि तेवढी नावं कमी करतात आणि मग ज्यावेळेस वोटिंगच्या वेळेस तो मतदार जातो त्याच वेळेस त्याला कळत अरे माझं नाव हो नाही माझं नाव हो नाही मग कोणतरी सांगत अरे तुझं नाव पलीकडे आहे असा पण होता कामा नये लोकशाही पद्धतीनं संविधानाने जो अधिकार आपल्याला दिला त्या पद्धतीनं निवडणुका व्हाव्यात माझंही स्पष्ट मत प्रश्न आहे का भाजप अरे त्याच्या संदर्भात तूच म्हणतो की मुख्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलं आता मुख्यमंत्री आज सर्व सर्व आहेत भारतीय जनता पक्षाचे तेव्हा त्यांनी वर तसंच होणार ना म्हणून तुम्हाला त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं तेच फायनल असेल त्या संदर्भात मी त्यावेळेस काही करून पिंचिंच महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणण्याच्या तर्फे मी माझं सर्व सोपान एक विश्वास पास झालेले ज्यामध्ये स्टॅम्प uh, ड्युटीचे काही तक्रारी असतील ते उच्च न्यायालयात केले के, केले जायचे आता महसूल मंत्र्याकडे के केले जातात मग या सगळ्या निर्णयाकडे असं पाहिलं जाते की ज्या मीडिया केसमध्ये आहेत वाचवलं जाते असं सा, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं बोललं का कुणी काय बोलाव हा प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे परंतु आम्हाला अनेकदा तक्रारी आलेल्या होत्या की एखाद्या जमिनीची नोंदणी करत असताना त्याच्यावर जेवढं काही स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे तेवढी भरली जात नाही आणि मग ते पार डायरेक्ट त्यात कोर्टाकडे वास्तविक सहकारामध्ये जसं एखादी गोष्ट त्या खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेगळी काही केली तर त्याच्याबद्दल मंत्र्यांना हेरिंग घेण्याचा अधिकार असतो तो अधिकार ठेवला आणि त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही निर्णय दिला तर महसूल मंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात तुम्हाला हायकोर्टामध्ये जाण्याचा अधिकार आहेच तो अधिकार काढून देऊ शकत नाही अनेक महसूल अधिकारी आहेत कर्मचारी आहेत त्यांनी आज आंदोलन केले आहे या निर्णयाच्या विरोधामध्ये काय कारण आहे अधिकार निलंबित केले तहसीलदार आणि नायक तहसीलदारांना त्याच्यामध्ये तू वेगळं सांगतो हे वेगळं सांगतोय जो निर्णय आम्ही घेतला दोन्ही आम्ही घेतला त्याच्यात ते बिल पास झालंय मध्ये काहीतरी अधिवेशनाच्या काळामध्ये काही अधिकारी यांना सस्पेंड केलं असं काहीतरी चंद्रचक्र बावनकुळे साहेबांनी जाहीर केलं त्याच्याबद्दल ते सगळी माहिती घेतील त्याच्यात जर घेतलेला निर्णय हा चुकीचा ठरलेला असेल तर ते मागे घेतील आणि त्या निर्णयामध्ये तथ्य असेल तर ते पुढची कारवाई करतील मला काही ज्योतिषी नाहीये अरे मी काम केलं म्हणून काय सगळंच तुझ्याबरोबर काम केलं म्हणजे हे सगळं तुला माहिती घ्या मला काय माहिती आहे मी कशामुळे हे स्टेटमेंट केलं त्याला ते अर्थहीन स्टेटमेंट आहे असं माझं स्वतःच मत आहे एखाद्या बद्दलचा निर्णय पोलीस देतात चौकशी करण्यासाठी चौकशी करण्यासाठी त्यांचा अधिकार होतो त्यावेळेस त्यांनी चौकशी करायची असते ज्यांची चौकशी करायची असते त्यांनी सगळी पूर्णपणे चौकशी करायला काय का ते सहकार्य केली होते की आम्हाला निवडणूक लढवायची कोर्टानं परवानगी दिली आता ते राष्ट्रवादीकडून लढणार असं कळते तुम्ही काय अरे वेळ तुम्ही ना सगळं तुम्हीच ठरवता तुम्हीच प्रश्न उपस्थित करता तुम्हीच त्याचं उत्तर देता असं ठरलंय आता मलाच माहित नाही काय ठरलं तर तुला कळत आता काय मला त्याच्याबद्दल आज कुणीही काही चर्चा आमची कुणाची झालेली नाहीये उद्याच्याला मी अनेक बाबींच्यावर चर्चा करणार आहे मी वेगवेगळे प्रभाग आपले काहीतरी एकसष्ट प्रभाग आहेत पासष्ट सॉरी पासष्ट एकशे पासष्ट नगरसेवक एक्केचाळीस प्रभाग राईट चार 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 एक प्रभाग पाच आहे चाळीस प्रभात चारचाळीश आहेत अशे एकशे पासष्ट आणि त्या एकशे संदर्भामध्ये साधारण प्राथमिक चर्चा करत होतो किती अर्ज आले काय आले वगैरे वगैरे ही माहिती घेण्याचा प्रयत्न करत होतो पण ते म्हणले की बाबा अजून अर्ज येतात लोकांना नक्की निवडणूक होणार की नाही त्याबद्दल ते साशंक होते परंतु आता खऱ्या अर्थाने निवडणूक जाहीर झालेली आहे मला वाटतं किती तारखेपासून फॉर्म भरायचे तेवीस तारखेपासून त्याच्यामुळे त्याला आता जास्त गती सर्वच राजकीय पक्षांच्या मध्ये येईल अनेक राजकीय पक्षाचे आमदार मंत्र्यांच्या म्हणजे मिसेस जे आहेत त्या नगराध्यक्ष झाल्या बिनविरोध आता सुद्धा अनेक ना जण जे आहेत ते लोकशाहीमध्ये उद्याच्याला तुझी पण बायको जर बिनविरोध झाली तर होणारी बायको तर तो त्यांचा अधिकार आहे शेवटी लोकशाही आहे रे लोकशाहीमध्ये कोणाला निवडून द्यावं हो। आणि कोणाला बाजूला करावं हो। हा जनतेचा अधिकार आहे त्याच्याबद्दल आपण कशी टीका टिपणी करू शकतो राजकीय घराणेशाही म्हणून अनेक नगरसेवकाची मुलं सुद्धा तिकीट मागतात अनेक महिला जर ती घराणेशाही वाटत असेल त्या मतदारांना तर त्यांनी त्या बाबतीतला विचार करावा त्यांना या का तिकीट देताना बहुतेक राजकीय पक्ष इलेक्टिव्ह मेरिट बघून तिकीट देतात अलीकडच्या काळामध्ये तो ट्रेन महाराष्ट्र देशात सगळीकडे जम्मू पासून कन्याकुमारी पर्यंत पाहायला मिळतो आपल्यामध्ये पण चांद्यापासून बांद्यापर्यंत पाहायला मिळतो आणि हे बहुतेक सगळ्याच राजकीय पक्षांनी मान्य केलेलं आहे आणि फक्त इलेक्टिव्ह मेरिट हे बघून साधारण पुढं जातात त्याच्यामध्ये ज्यांचं काम चांगलं असतं ते रिपीट होतात आणि त्यांना असं वाटलं कुठल्या राजकीय पक्षाला की बाबा ह्याला घेतलं तर आपल्याला फायदा होईल तर ते वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या लोकांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात आहेत वर्षानुवर्ष पक्षात असतात त्यांना संधी अशा पद्धतीने तुम्ही उमेदवारी दिली जाईल तुझा निरोप मी माझ्या ज्यांच्या ज्यांच्या होते त्या राजकीय पक्षांना सांगतो की असं एका आमच्या सहकार्याला पत्रकाराला वाटतो कोणी मंत्री झालो उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळी काही पदं मिळाली आम्हाला पण आमच्याकरता काम करणारे जे कार्यकर्ते त्यांची निवडणूक एकतर चार वर्ष निवडणुका झाल्या नाही वास्तविक दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे होतं त्या दोन हजार सव्वीस मध्ये आता होत आहे किंवा नवीन कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्याला संधी मिळावी बऱ्याच जणांनी आणि त्याच्यात खूप जणांना फार त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागले की आता निवडणुका लागतील म्हणून कुणी कुणी प्रयत्न केले परत निवडणुका पुढे गेल्या असं करत करत या जरा सगळ्यांना म्हणजे जे इच्छुक उमेदवार होते त्यांना जरा त्रासच झालेला ही गोष्ट खरी आहे पण आता खऱ्या अर्थाने निवडणुका लागल्या आणि ह्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद तालुका पंचायतीचा सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण पाहिजे त्याच्यात विशेषतः आपल्या विदर्भातल्या नंतर मराठवाड्यातल्या दोन आणि विदर्भातल्या बहुतांशी आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या काही अशा ह्या निवडणुकांच्या पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण निवडणूक आयोग कारण सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत शेवटी राज्याचे ते प्रमुख आहेत त्यांनी त्यांना जे योग्य वाटत ते स्टेटमेंट के त्यांनी केलेलं त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मला त्यांनी काय सांगितलं ते माहिती नाही परंतु ते त्यांनी सांगितलं याचा अर्थ चर्चाहूनच झालेला असेल म्हणूनच ते बोलले असेल कार्यक्रम संपल्या संपल्या मी टीव्ही पण बघितला नाही किंवा काही मला माहित नाही मुख्यमंत्र्यांनी काय स्टेटमेंट केलं मी तर तुम्हाला म्हणतोय की मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट जे झालेलं आहे ना ना ते निश्चितपणे आम्ही अनेकदा एकत्र बसतो चर्चा करतो त्याच अनुषंगाने त्यांनी केलं असेल पुणे आणि पंढरजिंच्यासाठी काय रणनीती असणार पुणे आणि रणनीती काय असणार दादा त्या संदर्भामध्ये रणनीती निवडणुका लढवायची असतात काही माहिती नाही अरे बाबा अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही पण तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं आमची चर्चा झालेली आहे पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये आम्ही एकत्र लढणार नाही असं ते म्हणाले ठीक आहे बरोबर लढत आपल्याकडे युती करणार का राष्ट्रवादीची युती दोन्ही राष्ट्रवादी बाबा निवडणूक जाहीर झाली तुला काय कळ जरा कळ का त्यामध्ये ना आता सगळीकडे त्याचा बोबाटा झालेला आहे आता बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करतायत आणि वेगवेगळे पक्ष तसे प्रभात स्ट्रॉंग होतील अशा प्रकारचा प्रयत्न करतायत आता ते आम्ही काय केलं मागे पंधरा वर्ष लोक महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना आम्ही आणि काँग्रेसवाली काय करायचो किंवा आमच्या मित्र पक्ष असतात तेव्हा किंवा इतर आर पी आय तेव्हा सेवा हो, आमच्या बरोबर काही काळाचं होते तर त्या काळामध्ये आम्ही स्थानिक जी काही जिल्हा असेल किंवा कॉर्पोरेशनला स्थानिक ते शहर असेल तिथल्या जिल्हाध्यक्षांना आणि तिथले जे काही आजी माजी पदाधिकारी आमदार अधिकार द्यायच की तिथली राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे निर्णय घ्या आणि कशा पद्धतीने ते निर्णय घ्यायचे आणि निवडणुका व्हायच्या घेतल्या जाते शिवसेनेचे पदाधिकारी घेतले जातात भाजप शिवसेनेचे पदाधिकारी घेते आज देवेंद्र फडणवीस बोलताना असं म्हणाले की शिंदे आणि आमच्यामध्ये असं ठरले की एकमेकांचे पदाधिकारी पक्षामध्ये घ्यायचं नाही मात्र तुमच्या पक्षाबद्दल ते काय बोललेले नाहीत आगामी काळामधले तुमच्या पक्षातले नेते पदाधिकारी सुद्धा घेण्यासाठी त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे असं तुला कुठे म्हणलं मी तुझ्या मध्ये त्यांच्याशी बोलीन कि बाबा असं पत्रकार मित्र विचारत होते कारण माझं त्यांचं बोल देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि राहा अपडेट